चला, इथं सगळ्यांना शुभ संध्याकाळ. तर चहा पाणी चालू आहे. बाहेर बांगड्यावाला आलेला होता. तर लग्नघर म्हटलं की बांगड्या भरायच्या असतात सगळ्या नातेवाईकांना, आपल्या पाहुण्या रावळ्यांना, वरमायांना. नवरी जर असली तर नवरीचा चुडा. पण आता आमच्या नवरदेवाचं लग्न आहे, त्यामुळे चुड्याचा विषय नाही आला इथं. तर इथं आधी वरमाईला बसवलं आहे, नवरदेवाच्या आईला बांगड्या भरायला. आमचे चालू होते ते इथं थोडेसे जोक. तर या सुना आहे आमच्या, काही बाचे सुना आहे. इथं नवरदेवाला मेहंदी काढण्याचा कार्यक्रम करायचा होता, म्हणून आधी मुलांना बसून दिलं जेवायला. तर बघा, ज्या इथं उडदाचे पापड तळत आहे चटणीसाठी. आणि छान इथं छान झालेली वांग्या बटाट्याची भाजी, रस्सा भाजी. लग्नघर म्हटलं की या भाज्या ठरलेल्या असतात. इथं पोळ्या, वांग्या बटाट्याची भाजी, इथं बुंदी थोडी हळदीला केलेली होती, मग थोडी काढून घेतली होती. तर असे जेवणं आणि इथं चालू झाली मग मेहंदीचा कार्यक्रम. तर हा नवरदेव आहे आमचा पुतण्या, माझा लहान्या जाऊबाईचा मुलगा आहे. आणि ही आपली सूनबाई आहे, मेहंदी काढत होती त्याच्या हातावर. इथं त्याचे मित्र काही इथं बसलेले, काही बाहेर उभे आहे रस्त्यावर. तर त्यांना डान्स पण करायचा होता थोडासा. तर इथं छान मेहंदीचं चालू आहे. बाजूला छान छोट्या छोट्या मुली नाचत होत्या. या जाऊबाईच्या बहिणीच्या नाती आहे. इथं ही आमची भाचा सून आहे लहानी, तर ती आमच्या मोठ्या नणंदबाईला ओढत होती नाचायला. पण ते कसं शेतकरी व्यवसाय त्यांचा, त्यामुळे त्या म्हणे हातपाय लय दुखताय माझे, मला नाही नाचायचं, असं त्यांचे जोक झाले. नंतर तिने आमच्या म्हणजे पुतणीच्या मिस्टरांना ओढलं नाचायला, म्हणजे आमच्या जावयांना. आणि छान डान्स झाला त्यांचा पण. कोणीतरी सुरुवात करायची असती नाचायला, म्हणून तिने करून दिली होती सुरुवात. बाजूला बांगड्या भरायचं चालू होतं, बाजूला मेहंदी चालू होती आणि घरात जेवणं पण चालू होते. तर तिन्ही कार्यक्रम संगत चालू होते. बायकांना मग मेहंदी काढून परत सकाळची हळदीची तयारी करायची होती, त्यासाठी मग घाई गडबडच केली थोडीशी, पण छान झाला कार्यक्रम. तर इथं जाऊबाई ह्या मुलींना म्हणत होती नाचा नाचा, गाणं चालू आहे. तर ह्या जुळ्या मुली आहे, जाऊबाईच्या बहिणीच्या नाती त्या. इथं पुतणी म्हणत होती नवरदेवाच्या मित्रांना चला नाचायला, ते जागेवरच हलत होते. हा भाचा आहे माझा. बघा, इथं मेहंदी झालेली आहे. इथं मग पुतणी आणि भाचा सुनानी परत सुरुवात करून दिली. डीजे वगैरे काही लावलेला नव्हता, नवरदेवच मेन म्हणजे त्याचंच मंडपाचं सगळं हे आहे डेकोरेशनचं, तो मंडपाचाच बिझनेस करतो. तर त्यानेच एम्पलीवर गाणे छान मोबाईलवर लावून दिले होते. पायावर पण मेहंदी झाली काढून आता.
इथं मी आराध्याला म्हणत होते, तू पण घे काढून मेहंदी, म्हणून तो उठला होता, पण त्याचा नंबरच आला नाही मेहंदीला. मग आम्ही घरी जाऊन मेहंदी काढली. इथं नवरदेवाची झाल्यावर नवरदेवाची मोठी भाऊजाई बसली काढायला. ती म्हणे, आद्विक उठल, नातू म्हणजे आमचा नातू उठल, माझ्या हातावर दे आधी काढून. असं चालू होतं. नंतर इथं जाऊबाईच्या माहेरच्या फॅमिलीने सुरुवात करून दिली नाचायला. तिच्या बहिणीच्या सुना, इथं बाहेर मुलं पण नाचत होते गाण्यांवर. नवरदेव पण समोर नाचतोय. त्याची झाली होती मेहंदी काढून, मग तो पण नाचायला गेला. हे डेकोरेशन आहे मंडपाचं, तर त्यानेच करायला होतं स्वतः मुलांना सांगून. हळदीचं काय डेकोरेशन नव्हतं केलं, कारण मुलांचं नाही एवढे इंटरेस्ट, म्हणजे घेते कोणी तसं. मुलींच्या कशा मैत्रिणी असतात नाचायला याला, त्यामुळं मग ते डेकोरेशन नव्हतं केलं मेहंदीचं. पण मग एन्जॉय केला मुलांनी गाण्यांवर. तर हे रस्त्यावरच नाचत होते. आमचा भाचा पण होता तिथं, त्याला थोडं चिडून चिडून नाचत होते मुलं. तर बघा, इथं सुनबाईची झाली मेहंदी काढून. इकडं बाजूला डान्स. गाण्यांना कॉपीराईट येईल म्हणून मग मी म्यूट केला आहे आवाज. नंतर बघा, या जुळ्या जुळ्याचे, ज्या मोठ्या मुली त्या पण जुळ्या आहे, ज्या छोट्या आहेत त्या पण जुळ्या आहे. नंतर इथं मेहंद्या काढून झाल्यावर परत 2-3 स्टेप घेतल्या त्यांनी नाचण्याच्या. उद्या पण नाचायचंच आहे म्हणे हळदीला, त्यासाठी मग त्यांनी आज पण थोडं नाचून घेतलं. ही भाचा सून आहे समोर, हिला जास्त आवड आहे नाचायची. मुलं सारखे येऊन गाणे बदलत होते मोबाईलचे, त्यामुळं मग त्यांना चीड येत होती. इथं नंतर सुनबाईने सुरुवात केली नाचायला मेहंदी काढून झाल्यावर. लग्न म्हटलं का सगळे मनापासून एन्जॉय करता. तुमच्याकडं पण होता का असे डान्स, मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सारे व्हिडिओ येणार आहे तुमच्याकडं. माझ्या मुलाचं पण लग्न झालेलं आहे 2 फेब्रुवारीला, ते पण व्हिडिओ बाकी आहे. इथं या मुली छान कोण खेळत होत्या, कोण पडलेले होते ते थोडं पिळून हातावर छान नाचली ती पण. <laughs> इथे हे आमच्या बाच्याला ना थोडे चिडवत होते मुलं, आमच्यासारखं नाचून दाखवा, आमच्यासारखं नाचून दाखवा, असं काहीतरी चालू होतं त्यांचं जोक. गाणे छान होते लाल ओढणी, पण आता कॉपीराईट येईल त्यामुळं मी काही गाण्यांचं घेतलेलं नाही आहे. इथं दमले मग मुलं. नंतर आम्ही जेवणं केले, घरी आलो. मग घरी सुनबाईला म्हटलं माझ्या हातावर दे काढून. मग तिने माझ्या हातावर छान काढली, दोन्ही पण हातावर काढली. इथं आराध्य झोपला आहे. तर चला मेहंदी झालेली काढून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका सख्या सासू सुना या चॅनलला. तर चला भेटू उद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि शुभरात्री.